प्रभाग क्रमांक तीन मधून राष्ट्रवादी काँग्रेस युवकचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांनीही दिनदर्शिकेचं प्रकाशन करून प्रचाराचा नारळ फोडला आहे. नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकांचा बिगुल वाजलेला असून विधानसभा अधिवेशनानंतर कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागू शकते. यामुळे इच्छुक उमेदवारांनी सामाजिक उपक्रमातून प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, माजी खासदार समीर भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली अंबादास खैरे यांचे बंधू यांच्याकडून समाजकारणाचे बाळकडू मिळालेल्या अंबादास खैरे प्रभाग क्रमांक दोन मधून निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. प्रभागाचा सर्वांगीण विकास हाच ध्यास डोळ्यासमोर ठेवून गेल्या अनेक वर्षांपासून खैरे कुटुंबात राजकारणाचा आणि समाजकारणाचा वारसा यशस्वीरित्या पुढे सुरू आहे.
प्रमाणे यावर्षी देखील माननीय आमचे सर्वांचे मार्गदर्शक, आधारस्तंभ माननीय दिलीप अण्णा खैरे यांच्या हस्ते आज अंबादास नाना खैरे यांच्या प्रभाग क्रमांक तीन साठी आणि परिसरातील सर्व नागरिकांसाठी, मित्रपरिवारासाठी आज दिनदर्शिकाचं लोकार्पण करण्यात आलं. त्या प्रसंगी परिसरातील बहुसंख्य मित्रमंडळी असो, हितचिंतक असो, हे आज उपस्थित होते आणि पुढील जे काही का नानांच्या माध्यमातून प्रभागातील लोकांची जी काही सेवा करायची करणी केली, या मागे बी जी काही सेवा केली, त्या सेवेचं सुद्धा यामध्ये चित्रीकरण आपण बघू शकतात. प्रत्येक पेजवरती दिले देण्यात आलेलं आहे. आणि तसंच अ, यापुढे देखील हे दिनदर्शिका नव्हे तर एक पुस्तिका निघेल अशी आम्ही सर्व अपेक्षा बाळगतो आणि पुढील वाटचालीत शुभेच्छा.
येथे आज आपण दिलीप भाऊ अण्णा खैरे, अंबादास खैरे, संगीत भाऊ संगीत संदीप गांगुर्डे, आज आपण इथं कार्यक्रमात सर्व उपस्थित राहिला. आपण अ, दिनदर्शिकाचं उद्घाटन केलेलं आहे. सर्वांना आज दिनदर्शिका वाटण्यात आलेले आहे. सर्व आले त्यांच्यापैकी आभार सर्वांचे.
प्रभाग तीन मधून इच्छुक असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक शहर अध्यक्ष अंबादास खैरे यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या दिनदर्शिकेचे प्रकाशन महात्मा फुले समता परिषदेचे उपाध्यक्ष दिलीप खैरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राजेंद्र भुजबळ, हरिभाऊ वेलदाळी, सुशांत कुरे, शांताराम क्षीरसागर, संजय वाघ, किशोर भास्कर, विनायक वाघ, किरण भाग्यवंत, अमर तांबे, संदीप गंगुर्डे, सतीश निंबाळकर, रघुनाथ गावी, सुनील कोराडे, विशाल तांबे, नाना तिजमे, रोहित काठे, उदय सराफ, विनायक जाधव, वैभव चव्हाण, अनिल कळसकर उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.